हे हॅलो हाय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. I hope सगळे चांगलेच असाल आणि मी मस्त आज चाललेली आहे फिरायला. फिरायला म्हटल्यावर विषय काय मस्त. आणि ड्रेस बघून तुम्ही गेस करू शकता मी कुठं चालले असन. ड्रेस आहे म्हटल्यावर I hope कळलंच असन. मस्त देवाचं दर्शन करायला चाललेली आहे. अशा पद्धतीने आम्ही पेट्रोल पंपावर पोहोचून आम्ही मस्त गाडीमध्ये सी एन जी आणि पेट्रोल वगैरे टाकलेलं आहे. आणि आजचा माझा फायनल लुक कसा आहे, थांबा मी तुम्हाला आहे ना फुल लुक दाखवते. आवडन I hope तुम्हाला सगळ्यांनाच. हा माझा फुल लुक आहे, ड्रेस आणि मस्त माझी मोजडी. मी ही पाच वर्षातून आज सेकंड टाईम घातलेली आहे, कारण की माझी फेवरेट आहे. मी कोणाला देत पण नाही. भारी आहे ना. पण माझा लुक कसा वाटला ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीने आम्ही मस्त पेट्रोल पंपावरून आमची पुढची स्वारी निघालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता वातावरण पण खूप छान झालेलं आहे. आणि आपला काय नखरा चालूच होता, कोण काय बोलतं आहे कोण काय नाही त्याच्या का अजिबात माझं लक्ष नव्हतं. मी आणि माझा मोबाईल मस्त असं चाललं होतं. आणि मी खूप एक्सायटेड होते, कारण मी जिथं चालले ज्या टेम्पलमध्ये मी फर्स्ट टाईमच चाललेली होते, तर मी खूप एक्सायटेड होते. आणि अशा पद्धतीने असा दिवस कमी होत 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 चाललेला होता, कारण की आम्हाला असं वाटलं होतं आम्ही खूप लवकर पोचू, पण असं काही झालेलं नाही, कारण की आम्हाला खूप टाईम लागला, खूप टाईम लागला. तुम्ही बघू शकता दिवसा निघालो होतो तर रात्र झाली तरी पण आम्ही लोकेशनला पोचलो नव्हतो. खूप खूप टाईम झाला असं काय नाही, बट तरी पण पावणे सात वाजले आम्हाला लोकेशनला पोचता. पण खालीचा तरी पण वर गेलो नाही, कारण की वर काहीतरी इश्यू झालेला काहीतरी. म्हणजे तुम्हाला ही गर्दी वगैरे बघून कळलंच असन. आणि मेन म्हणजे हे लोकेशन पण बघून कळलं असन मी कुठं आले. तर मी आलेली वणीला. आणि आम्ही पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्हाला विषय कळला की वरती गडावर जरा ॲक्सिडेंट झालेला, मग गाडी दरीमध्ये गेलेली खाली पूर्ण. तर तुम्ही बघू शकता खूप सारे म्हणजे खूप सारे आलेले दर्शनाला, खूप लोक होते, खूप गर्दी होती. कुणालाही वरती एंट्री नव्हती, अजिबात एंट्री नव्हती. प्रत्येकजण गाड्या वगैरे लावून साईडला उभे होते. तुम्ही बघू शकता police, traffic police, police, ambulance वगैरे कंटिन्यू वर जात होते. आणि ओनली फक्त वरती जायला फक्त रिलेटिव्हांनाच अलाउड होतं, पण रिलेटिव्हांची पण खूप गर्दी झालेली, तर त्यांना पण अजिबात सोडत नव्हते. मग आम्ही काय करायचं तोपर्यंत, तर मग आम्ही आलेलो नाश्ता करायला, कारण भूक पण खूप लागलेली, कारण की घरून निघताना आम्ही खाल्लं होतं. त्याच्यानंतर मग किती वेळ वेट करायचा, ते आम्हाला बोललेले का एक तासाने आम्ही तुम्हाला वर सोडू, पण एक तास गेला, दोन तास गेले, तरी पण त्यांनी काय आम्हाला वर सोडलं नाही, कारण की जे काय डेड बॉडी वगैरे असतील त्या अजून म्हणजे वर काढल्याच नव्हत्या, कारण खूप टाईम झालेला, खूप अंधार होता, तर प्रॉब्लेम येत होता त्यांना. मग काय अशा पद्धतीने आम्हाला साडेदहा वाजले. साडेदहा वाजता त्यांनी अनाऊन्स केलं की तुम्ही वर जाऊ शकता. तुम्ही बघू शकता ॲम्ब्युलन्स वगैरे वरून येतात ते, म्हणजे नाही का खूप भयानक असं वातावरण होतं तिथं, खूप खतरनाक, पूर्ण अशी भयानक शांतता पसरलेली होती. आणि मग अशा पद्धतीने आम्ही काय मग निघालो वर आम्ही आणि खूप स्लो गेलो आम्ही, कारण की पूर्ण घाट होता आणि घाट हा खूप खतरनाक, म्हणजे जागेवर टर्न वगैरे आहे. तर सो जाताना सगळे केअरफुली जा आणि शक्यतो नाईटला कधीही कोणी प्रवास करू नका, मी तर हेच सांगन, कारण की एवढा भयानक ॲक्सिडेंट झालेला ना, खूप म्हणजे खूप झालेला भयानक, सांगू पण शकत नाही. कारण की वर म्हणजे पूर्ण गडावर आणि खाली वणीमध्ये खूप एवढं भयानक वातावरण, म्हणजे शांततेचं वातावरण होतं ना, खूप खतरनाक होतं. कारण की वरच्या गाड्या पण खाली सोडता येत नव्हत्या, कारण की एवढा खतरनाक झालेला. तुम्ही बघू शकतात ॲम्ब्युलन्स वगैरे पूर्ण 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 पॅक, म्हणजे नाही सांगू शकत असं वातावरण झालेलं. पोलिसांच्या गाड्या, क्रेन वगैरे हे सगळं म्हणजे सगळं स्लोली स्लोली खाली जात होतं. साडेदहा वाजले, साडेदहा पावणे अकरा वाजले. तुम्ही विचार करा, चार वाजता ॲक्सिडेंट झालेला, तर नाही सांगू शकत. आणि मी एवढंच सांगन, त्या गाडीमध्ये पूर्ण फॅमिली होती, विचार करा. सो केअरफुली, मग नेक्स्ट टाईम तुम्ही पण कुठं फॅमिली प्लॅन करत जर असाल तर मी एकच सांगन तुम्हाला, कधीही पूर्ण फॅमिलीनं एका गाडीत कधीच जायचं नाही, कधीच नाही जायचं, कधी म्हणजे कधीच नका ट्रॅव्हल करू तुम्ही एका गाडीमध्ये पूर्ण फॅमिली, कारण की खूप कधी वेळ काय सांगून येत नाही. तर इथं तुम्ही बघू शकता, इथं गाड्या वगैरे लागल्या, इथं पोलीस आहे, इथं डॉट इथं डॉट पुढं ॲक्सिडेंट झालेला, गाडी पूर्ण कठाड असतं, कठाड म्हणजे तुम्ही समजून तुम्ही काय बोलतात नाही माहिती, या बा हे कठाड फोडून पूर्ण खाली गेलेली दरीत. सो केअरफुल यार, कारण की लिटरली त्यांच्या घरच्यांची परिस्थिती काय असेल यार. आम्ही म्हणजे गडावर पण तुम्ही बघू शकता खूप गर्दी असते, आज काहीच गर्दी नव्हती, काहीच नाही. अशा पद्धतीने आम्ही गडावर पोहोचलेलो मस्त. आणि गडावर पोहोचल्यानंतर मग आम्हाला राहायची सोय करायची होती, तिथं रूम्स वगैरे खूप अवेलेबल असतात. आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही वरती मस्त सप्तशृंगी मंदिर, सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे आणि तिथं पण वातावरण खूप शांतता होती. मग काय केलं आम्ही, चहा घेतला आणि चहा घेऊन झाल्यानंतर आम्ही मस्त असा स्टे केला नाईटला. आणि नाईटला स्टे केल्यानंतर मॉर्निंगची सुरुवात आमची फेअर अँड लवलीपासून झालेली, कारण की आम्ही येताना काहीच आणलं नव्हतं, कारण आम्हाला वन डे रिटर्न जायचं होतं. पण काय ठीक आहे, it's okay, काय प्रॉब्लेम नाही. आणि मेन म्हणजे तुम्ही आमच्या रूमचा लुक बघू शकता, आम्ही सहा सात जणी होतो. तर वातावरण एवढं मस्त, मॉर्निंग मस्त झालेली. आणि तुम्ही मग काय निघालो आम्ही.
लाली लाली बिली काय लावली नव्हती, सॉरी. आणि हे आहे मस्त आपलं मंदिर. मग मी जिथून स्टे केलेला तिथूनच आम्ही चप्पल वगैरे तिकडंच ठेवली गाडीत आणि त्याच्यानंतर आम्ही बिना चप्पलाचं चाललेलो. आणि अशा पद्धतीने आम्ही एंट्री केलेली आहे. आणि मस्त असे मस्त दुकानं वगैरे मस्त ओपन वगैरे केलेले. आम्ही सकाळ सकाळीच गेलेलो. मग काय नाही, वातावरण एकदम फ्रेश होतं. मॉर्निंगचा टाईम काय वाटलं नाही चढायला पण. आणि मग त्याच्यानंतर मस्त असं ओटी भरण घेतलं मी देवीला, कारण मी फर्स्ट टाईम चालले, आम्ही याच्या आधी कधी गेलेली नाही. तर मग म्हटलं चला मस्त पूजेचं सामान वगैरे घेतलं. आणि मी पण कन्फ्यूज होते कोणतं घेऊ कोणतं नाही, साडी घेऊ की ओटी भरण असतं ते काय, हां त्यामध्ये एक वेणी, नारळ आणि ओटी भरणाचं सामान असतं. मग मी तेच घेतलं फायनली. मग त्याच्यानंतर मग काय ते सामान घेतलं. मेन म्हणजे ते पण मला त्या दादांनीच सजेस्ट केलं की मग ठीक आहे हे घ्या. मग त्याच्यानंतर ते आम्हाला बोलले का पे तुम्ही नंतर करू शकतात रिटर्न आल्यानंतर. मग काय आम्ही अशा पद्धतीने निघालो आणि इथं मस्त एंट्री केल्या गेल्या देवीचं त्रिशूल होता. मग त्यानंतर इथं श्री महिमासूर मंदिर, तिथं मला मला पण नाही माहिती मी काय सांगू तुम्हाला, पण ठीक आहे. अशा पद्धतीने आम्ही मस्त अशी एंट्री केली आणि तिथं दीपमाळ होती, तिथं जाऊन पण आम्ही मस्त असं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आणि सुंदर असं तिथं पुढं गणपती बाप्पाचं मंदिर होतं आणि गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये पण जाऊन आम्ही दर्शन घेतलं. खूप छान. आणि तुम्हाला गडावर जाताना खूप सारे असे छोटे छोटे मंदिरं त्यांनी दिलेले. मग काय पायऱ्यांचं दर्शन घेऊन अशा पद्धतीने आम्ही फायनली गड चढायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे पायऱ्या म्हणजे देवीचं मंदिर. आणि तुम्ही वरून व्ह्यू बघू शकता, खूप छान आहे असा. आणि माझी पूर्ण नाकी नऊ आलेली हो, मला खूप दम लागलेला, पण ठीक आहे. आणि पहिलंच असं मंदिर आम्हाला भेटलेलं श्रीरामचं. मस्त असं खूप फ्रेश वाटलं श्रीरामांचं दर्शन करून. आणि तिथं मस्त असं दर्शन करून मग श तिथं हनुमानाचं पण दर्शन घेतलं. आपले भव्य दिव्य शक्तिमान. मस्त असं दर्शन घेतल्यानंतर इथं मस्त अशी पाणी पिण्याची पण सोय आहे आणि पाणी खूप थंड आहे आणि प्लस बसण्यासाठी पण सोय आहे. आणि तुम्ही बघू शकता फॅन्स वगैरे जे कोणी म्हणजे नाही का दर्शनाला वगैरे येतात त्यांना म्हणजे काय गरमीमध्ये काय त्रास होऊ नये त्याच्यामुळे मस्त अशी सोय पण केलेली आहे. आणि त्याच्यानंतर असं मस्त असं पुढे गेल्यानंतर श्रीकृष्णाचं असं मंदिर आहे. म्हणजे मी तुम्हाला बोलते ना, गडावर जाताना तुम्हाला खूप म्हणजे देवांचे दर्शन घेता येणार आहे. आणि इथं तुम्हाला लिहिलेलं आहे हळदी कुंकू वाहू नये, सो ते केअरफुली. आणि अजून काम चालू आहे वरती जाता जाताना, म्हणजे पायऱ्यांचं काम चालू आहे, प्लस वरती जाताना मंदिर आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्याचं पण काम चालू आहे. मग काय मस्त असं सगळं बघता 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 आम्ही असं फायनली आम्ही पोचलेलो. आणि इथं पण एक असं छोटंसं असं गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे आणि तिथं एक छोटीशी अशी चिमुरडी होती आणि तिचा हात पोचत नव्हता, तिथं तिला हळ हळदी कुंकू लावायचं होतं. तर मग मी तिला थोडी हेल्प केली आणि ते पण मला खूप छान वाटलं तिची हेल्प करून आणि ती खूप हॅपी होती. मग ठीक आहे, असं बोलबोल करता आपण मेन म्हणजे मेन गाभाऱ्यापर्यंत पोचलेलो. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही बघू शकता एंट्री केलेली आहे आम्ही मस्त असं मंदिरापाशी, देवीपाशी. मग त्याच्यानंतर काय, हे जे तुम्हाला गर्दी दिसते हे सगळे नाईटचे होते, म्हणजे रात्री जे थांबलेले होते स्टेला ते सगळे तिथं म्हणजे सकाळीच आलेले दर्शनाला. आणि मस्त असं देवीचं मंदिर, तुम्ही देवीचं असं दर्शन तुम्ही पण घेऊ शकता. आणि खूप असं खूप सुंदर माझं दर्शन झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला बोललेली बघा कामं वगैरे चालू आहे. आणि तिथं खूप असे वांद्र वान वानर वांदर माकड, हां एक्स वाय झेड तुम्ही काय बोलत असाल ते, म्हणजे यामध्ये डिफरन्स एक वान वानर वेगळं असतं आणि माकड वेगळं असतं, पण मला नाही ओळखता येत काय ते, पण ठीक आहे. माकड असे होते, खूप सारे होते. नंतर तर खूप आलेले बाबा. आणि ते त्यांनी काय आम्हाला काही इजा वगैरे काय केली नाही, पण त्यांचं तेच एन्जॉय करत होते. ठीक आहे. आणि आपण पण कोणी पण गेल्यानंतर तिथे त्यांच्या वाटं जाऊ नका. इथं मस्त असे होम वगैरे पण चालू होते, कोणाला शांत शांती वगैरे घालायची असेल तर ते पण इथे येऊन घालू शकतात. आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं त्रिशूल. आणि मेन म्हणजे हे काय आहे, देवीचं वाहन आहे. म्हणजे सप्तशृंगी देवीलाच फक्त सिंहाचं वाहन आहे, म्हणजे तिचं वाहन आहे, नाहीतर बाकीच्यांचे सगळ्यांचे वाघ आहे. आणि इथे हे आहे सिंह. हे पण मला म्हणजे मला जेवढं माहिती आहे तेवढंच मी तुम्हाला सांगते, मला जास्त काही नॉलेज नाही. आणि मग त्याच्यानंतर बोलबोल करता असं आम्ही मस्त असं गाभाऱ्यात पोहोचलेलो. आणि गाभाऱ्यात पोचल्यानंतर खूप सुंदर असं माझं दर्शन झालं. दर्शन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी फायनली दर्शन घेऊन बाहेर आलेली. आणि मग त्याच्यानंतर काय, आम्ही मस्त असं दर्शन घेतल्यानंतर खाली उतरायला सुरुवात केली. आणि व्ह्यू सकाळी तरी पण आम्हाला बारा वाजले दर्शन करून. आणि मला जे दर्शन करून जी वेणी दिलेली त्यांनी रिटर्न, ती माझ्या मस्त अशा केसामध्ये माळलेली. आणि तुम्ही बघू शकता मस्त असं मी पाया पडले तर मला ते कुंकू पूर्ण कपाळाला वगैरे लागलेलं. आणि मेन म्हणजे चढताना जेवढा त्रास झाला तेवढं उतरताना अजिबात नाही झाला. बोलबोल करता मी कधी खाली आले मला कळलं पण नाही. आणि माझी केसातली वेणी किती छान दिसते, तुम्ही हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी दिसते कशी नाही. तर मग फायनली बोलबोल करता आम्ही खरं म्हणजे कधी पोचलो कळलंच नाही. आणि आम्ही ज्या साईडनी आलेलो त्या साईडनी काम चालू होतं. ते दादा आम्हाला बोलत होते की तुम्ही प्लीज तुम्ही त्या साईडकडून जा, पण मग त्या दादांना मी आम्ही थोडी रिक्वेस्ट केली की जाऊ द्या म्हणून. मग त्यांनी आम आम्हाला फायनली जाऊन दिलं. तुम्ही बघू शकता इथं मटेरियल वगैरे पडलेलं आहे साईडला पूर्ण कामाचं.
कारण की जे भाव भाविक दर्शनाला पावसाळ्यात वगैरे येतात तर आणि उन्हाळ्यासाठी पण आहे, वरून मस्त असं सावलीची हे सोय करतात येते आणि काम तर अजून चालूच होतं. मग हेच मी आम्ही दोघीजणी डिस्कस करताना एक आम्हाला काकू दिसल्या तिथं. मग त्या काकूंनी मला थोडीफार इन्फॉर्मेशन दिली इथली. मला तर काय माहीत नव्हतं, पण त्या काकू तिथल्या I think proper तिथल्याच होत्या. तर त्यांनी आम्हाला थोडीफार इन्फॉर्शन इन्फॉर्मेशन दिली. इन्फॉर्मेशन देता देता फायनली आम्ही खाली पोहोचलो. पण भाई उतरताना तर काहीच कधी उतरले मला खरं लिटरली कळलं नाही कधीच. म्हणजे चढताना मला खूप दम वगैरे लागला, कारण फर्स्ट टाईम एवढं चढ चढत होते काहीतरी. आणि फायनली असं माझं दर्शन पण मी घेतलं खालून, कारण फायनल मी खाली पोहोचलेली आहे. आणि खाली पोहोचल्यानंतर मग आम्ही एंट्री करतो खाली आणि म्हटलं काहीतरी शॉपिंग वगैरे करावा. तर मग आम्ही मस्त अशा मस्त सगळं बघून बघून आणि एका दुकानात गेलो. दुकानात गेल्यानंतर ऑब्वियसली तुम्हाला माहिती आहे, तर मला साडी घालायला खूप आवडतं. मग साडी घालायला आवडतं तर मग म्हटलं चला काहीतरी मस्त असं शॉपिंग करू. तर मी एक असा मस्त असा हार चॉईस केलेला, पण त्या हाराचा प्रॉब्लेम काय झाला, तो खूप ब्रॉड होता. मग मी खूप कन्फ्यूज होते, घेऊ की नको, घेऊ की नको. मग तुम्ही पण बघू शकता <laughs> माझ्या एक्सप्रेशन, मी सिरियसली खूप कन्फ्यूज होते. मग तरी पण मी एक चॉईस केला. एक चॉईस केल्यानंतर मग मी काय तो गळ्याला वगैरे लावून पाहत होते. त्यांच्या मिरल म्हणजे आरसा पण नव्हता, पण तो नंतर मी माझ्या मोबाईलमध्ये पाहिलं, तो खूपच मोठा वाटत होता. ते सोडून मग मी डायरेक्ट मोबाईल घेतला. किती पन्नास लाखाचा, सॉरी पन्नास लाखाचा नाही, तो आहे पन्नास रुपयाचा. आणि <laughs> एवढं भारी वाटलं मला तो छया छयाचा मोबाईल हे करून खूप भारी वाटलं. आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली स्ट्रॉबेरी वगैरे खाल्ली तिथे घेऊन, कारण की भूक पण थोडीफार नॉर्मल लागली होती. आणि अशा पद्धतीनं माझे मस्त असं दर्शन झालेले आहे. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी नक्की करा. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे पण मला कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवीन व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. चलो bye, thank you so much watching for my video.